नमस्कार. जॉब वर्क हे नाव ऐकलं की अनेकांना थोडं टेन्शन येतं, नाही का? माल पाठवणं, तो परत घेणं, त्याचे हिशोब ठेवणं, नियम पाळणं, खूप काही असतं. पण थांबा, काळजी नसावी. आज आपण हीच सगळी गुंतागुंतीची प्रक्रिया एकदम सोपी कशी करायची आणि त्यावर आपलं पूर्ण नियंत्रण कसे मिळवायचे हेच बघणार आहोत. बऱ्याचदा असं होतं का की आपला महत्वाचा वेळ फक्त मालाचा माग काढण्यात, वेंडर्ससोबत समन्वय साधण्यात आणि सरकारी नियमांच्या पूर्ततेतच निघून जातो? खरं तर ही अनेक व्यवसायांसमोरची रोजची आव्हानं आहेत. यामुळे होतं काय की कामाचा वेग कमी होतो आणि अडथळे वाढत जातात.
आता बघा, फरक किती मोठा आहे. एका बाजूला आहे ती जुनी मॅन्युअल पद्धत, म्हणजे कागदांचा ढिगारा, चुका होण्याची शक्यता आणि माल कुठे आहे हे वेळेवर न कळल्यामुळे येणारा ताण. आणि दुसऱ्या बाजूला एक स्मार्ट ऑटोमेटेड सिस्टीम, जिथे सगळं काही अगदी स्पष्ट दिसतं एका क्लिकवर. विचार करा, यामुळे आपल्या स्टोअर्स आणि कमर्शियल टीमचं काम किती सोपं आणि अचूक होईल.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. आपण अगदी सुरुवातीपासून, म्हणजे जॉब वर्क व्यवस्थापन सोपं कसं करायचं इथून सुरुवात करू. त्यानंतर त्याचा सेटअप, मग जॉब वर्क आउट आणि इनफ्लो कसं काम करतो, रिपोर्टिंग आणि नियमांचं पालन कसं करायचं आणि शेवटी वर्षअखेरची प्रक्रिया कशी पूर्ण करायची, हे सगळं टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. आता एक गंमत सांगतो. यासाठी आपल्याला कोणत्या नवीन महागड्या जॉब वर्क मॉड्यूलची अजिबात गरज नाहीये. आपण आपल्याकडे जे आहे, म्हणजे आपली सध्याची इन्व्हेंटरी आणि अकाउंटिंग सिस्टीम, त्याचाच हुशारीने वापर करणार आहोत आणि एक जबरदस्त वर्कफ्लो तयार करणार आहोत.
कोणत्याही मोठ्या कामाची सुरुवात भक्कम पायाभरणीने होते. हा सेटअप तसाच आहे, आपल्याला तो फक्त एकदाच करायचा आहे. पण याचा फायदा आयुष्यभर मिळणार आहे, कारण यानंतरची सगळी प्रक्रिया आपोआप आणि सुरळीत चालणार आहे. म्हणजे एकदाच मेहनत आणि मग कायमचा आराम.
सेटअपच्या या चार सोप्या पायऱ्या आहेत, पण यातली सगळ्यात महत्त्वाची पायरी कोणती असेल तर ती आहे चौथी, वेगवेगळे वेअरहाऊस तयार करणे. म्हणजे काय, तर आपल्या मेन स्टोअरसाठी वेगळं, जॉब वर्करकडे असलेल्या मालासाठी वेगळं आणि ग्राहकाकडून आलेल्या मालासाठी वेगळं. स्टोअर्स हेडसाठी हे किती महत्त्वाचं आहे, कारण यामुळे मालाची प्रत्येक हालचाल अगदी अचूकपणे ट्रॅक करता येते. चला, आपला सेटअप तर झाला, आता प्रत्यक्ष कामाला लागूया. समजा आपण कच्चा माल प्रक्रियेसाठी व्हेंडरकडे पाठवतो, तर तो पाठवण्यापासून ते तयार माल परत येईपर्यंत नक्की काय काय होतं ते आता पाहू.
बघा, ही पूर्ण प्रक्रिया फक्त चार सोप्या स्टेप्समध्ये विभागली आहे. ऑर्डर काढण्यापासून ते वेंडरच्या बिलाची नोंद करण्यापर्यंत प्रत्येक टप्पा इतका स्पष्ट आहे की यात गोंधळ होण्याची शक्यताच नाही.
या सगळ्या प्रक्रियेत डिलिव्हरी चलान हा खरा हिरो आहे. याच्यामुळे आपण माल वेंडरकडे पाठवू शकतो, त्याचा हिशोब ठेवू शकतो, पण जोपर्यंत काम पूर्ण होऊन माल परत येत नाही तोपर्यंत त्याचा आपल्या अकाउंट्सवर म्हणजे ताळेबंदावर काहीही परिणाम होत नाही. अकाउंट्स टीमसाठी हे खूप महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, आता आपण नाणं उलटं करून बघूया. म्हणजे आपण माल बाहेर पाठवण्याऐवजी जेव्हा आपल्यालाच ग्राहकाकडून कामासाठी माल मिळतो तेव्हा काय करायचं, तो वर्कफ्लो कसा सांभाळायचा, त्यावर आता लक्ष देऊया.
ही प्रक्रिया तर त्याहून सोपी आहे. फक्त तीन स्टेप्स. माल स्वीकारा, त्यावर आवश्यक प्रक्रिया करा आणि तयार माल ग्राहकाला परत करा. सगळं किती सरळ आणि सोपं आहे. यामुळे व्यवसाय मालकांचा कितीतरी वेळ आणि ताण वाचतो. आणि इथे रिसीट चलान खूप मोलाचं काम करतं. हे डॉक्युमेंट हे सुनिश्चित करतं की ग्राहकाचा माल आणि आपला माल कधीही एकमेकात मिसळला जाणार नाही. प्रत्येकाचा हिशोब वेगळा आणि स्वच्छ राहतो. त्यामुळे कोणताही गैरसमज किंवा गोंधळ टाळला जातो. आता मनात प्रश्न येईल की ही सगळी प्रक्रिया इतकी व्यवस्थित का करायची? तर याचं उत्तर आहे याचे जबरदस्त फायदे. पहिला फायदा म्हणजे अचूक रिपोर्टिंग आणि दुसरा म्हणजे नियमांचं अगदी सहज पालन. अकाउंट्स हेडसाठी तर हा भाग म्हणजे जॅकपॉट आहे. ही सिस्टीम आपल्याला किती सखोल माहिती देऊ शकते याची ही एक झलक आहे. बाहेर गेलेला माल, आत आलेला माल, सध्याचा स्टॉक आणि gst या प्रत्येक गोष्टीचे तपशीलवार रिपोर्ट्स मिळतात. याचा अर्थ संपूर्ण व्यवसायावर आपलं नियंत्रण असतं, तेही फक्त एका क्लिकवर.
अकाउंट्स आणि कंप्लायन्स सांभाळणाऱ्यांसाठी तरीही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. जीएसटीचे जे किचकट नियम आहेत, जसे की नियम पंचावन्न किंवा माल परत करण्याची मुदत, ते सगळे ह्या वर्कफ्लोमध्ये आपोआप सांभाळले जातात. म्हणजे कंप्लायन्सचा डोक्याला तापच नाही.
आणि आता येतो शेवटचा पण महत्त्वाचा टप्पा, वर्षअखेर. ही प्रक्रिया अनेकांना कंटाळवाणी वाटते, पण आपल्या या सिस्टीममध्ये ही एक डोकेदुखी नाही, तर आपण मिळवलेल्या नियंत्रणावर शिक्कामोर्तब करण्याची आणि ऑडिटसाठी तयार राहण्याची एक संधी आहे.
वर्षअखेरच्या कामाला सोपं करण्यासाठी ही एक सरळ चेकलिस्ट आहे. स्टॉक जुळवण्यापासून ते ऑडिटसाठी सगळं फायनल करण्यापर्यंत प्रत्येक पायरीवर व्यवस्थित काम केलं की आर्थिक आणि ऑपरेशनल क्लोजिंग अगदी अचूकपणे आणि शांतपणे पूर्ण होतं. थोडक्यात सांगायचं झालं तर हा फक्त एक वर्कफ्लो नाहीये. जॉब वर्क व्यवस्थापित करण्यासाठी ही एक शक्तिशाली पद्धत आहे, जी सेटअपपासून ते नियमांचं पालन आणि अगदी वर्षाअखेरचा स्टॉक नियंत्रणापर्यंत प्रत्येक गोष्टीची काळजी घेते.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, सध्या आपण जी पद्धत वापरत आहोत ती खरंच आपल्याला या स्तराचं नियंत्रण आणि नियमांचं पालन करण्याची सोय देते का, यावर एकदा विचार व्हायलाच हवा.